चला खरबुजेवाडी, खरबुजेवाडी उतरून घ्या, उतरून घ्या खरबुजेवाडीवाले. हो दादासाहेब उतरून घ्या. चला चला, उतरा उतरा, सावकाश.
चला मग.
चला लवकर, चला चला चला.
आपलं गाव शेवटी आपलं गाव असतं नाही का?
काय हो नानासाहेब?
काय झालं?
काय झालं नानासाहेब?
गाव जमलंय अख्खं.
फुल क्राऊड. हा मग शिवाच्या हिरवीनला आणि वॉन्टेडला कामालाच लावलं होतं मी.
हा मग
मग आता काय करायचं?
आता तुम्ही फक्त धमाल बघायची.
हा
आमदार साहेब चला.
चला, हा मग चला चला.
मेलं कोंबडं आगीला भीत नाही. चल.
चला लवकर उतरा,
ए सावकाश सावकाश सांभाळू ना.
हा हा हा
सावकाश सावकाश. पाहुणे याच्यात काय आहे?
गिटार आहे, गिटार वाजवायची का?
2 मिनिटात बघून घ्या. कुणी यायच्या आत पाट पाट.
संभा.
हात नाही लावायचा इकडे.
ये बाळ ये. मंगलवाहिनी, फर्स्ट लेडी ऑफ नाना साहेब.
आले. बाई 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 बाई, काय बाई परकार आहे हा. अहो हे हिरे मानक खरे आहे का हो?
मग काय महाराज काय डुप्लिकेट वापरत होते होय?
वैशाली तुला सांगते, माझे बाबा नेहमी म्हणायचे हा माणूस काहीतरी करून दाखवणार, आणि मला पण खात्री होती हा माणूस नाव रोशन करणार.
हो.
यांचं रक्तच तसं आहे, थोर सरदार आहे त्यांचे पूर्वज, सरदार.
मग
काय बाई,
मंगल, ए मंगल, ये.
अहो हे काय आणलंय तुम्ही?
ऐ.
काय सुंदर आहे हो. मंगलवाहिनी बघा, याला म्हणतात समाजकार्य. स्वतःचा हनीमून सोडून या माणसाने हे केलं. काय बाई धार असेल हो याला. आपल्या लोणच्याच्या कैऱ्या कसल्या सपासप कापल्या जातील नाही?
उद्यापासून ठेवून घे तुझ्याकडच भाजी चिरायला. वेळी आहे का ती? शिवाजी महाराजांची जगदंबा तलवार आहे ती, ओरिजिनल.
मावशी या.
अगो बया बया बया,
ए इकडे. हा हा हा,
काय हे तेज, काय ह्यो लखलखाट.
तुला काय दिसते काय?
अरे पण जाणवतय ना तेज काय लपतय वय?
हा
आज जर तुझा बाप असता शिवा तर तो तुला घेऊन सगळीकडे नाचला असता.
हा हा हा
अरे आयुष्यात त्यानं कधी एक सुरी पण आणली नाही, पण तू
हा, ये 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 आहे ये.
या मावशी, या मावशी, या या मावशी.
काय नाव काढलंस र बाबा.
ए हिरवीन.
वाव, जॉर्जस.
म्हणजे भारी.
आतापर्यंत नुसते पिक्चर मध्ये हिरो पाहिले होते, पण आता माझं लग्न होणार आहे खऱ्या हिरोशी. Shiva the real hero. A, I love you.
कोण बोलला का ते?
हा कोण नाही, कोण नाही.
अहो तुमची सून. कोण नाही?
अरे तिकडच लग्न बिग्न करून आला का काय?
अहो तसं नाही, मी सांगते तुम्हाला.
अहो मावशी काय काय
ए, तुमच्या कुसळक्यानंतर करा.
हा हा.
अहो जरा जेवणाचं बघा आधी, लांबून दमून आलोय आम्ही.
हा
चल बाळा चल, खीर करते.
या मावशी या, आत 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 आत.
काय घाबरले रे, मला वाटलं लग्न झालं का काय.
मावशी सावकाश पायरी हळू.
शिवा, आतल्या खोलीत नेऊन ठेव तलवार आणि हा नीट लॉक कर.
हा हा हा,
पांडा,
हा, काय झालं?
हे पांडा, आपल्याला वाटलं होतं त्यापेक्षा हे सगळं जरा जास्तच मोठं होतंय ना, म्हणजे काय गडबड नको व्हायला.
हां,
हा, आपण खरंच सांगून टाकूया. हा मरते.
what Nanasaheb, काय ठरलंय आपलं?
काय
काही झालं तरी त्या कोऱ्यांची चिरवायची. त्या राणीचा फोनच आला पाहिजे तुम्हाला.
हे का चावी?
हा.
हा
नानासाहेब, दोन चावी आहेत.
दोन
एक मी माझ्याकडं ठेवतो,
त्याला
ही तुम्ही तुमच्याकडं ठेवा जपून. हो नानासाहेब, तुम्ही केरच सोडावो. चला बाहेर आणि जरा गारवा. चल रे.
हा
हा, अहो बसू चिलॅक्स मध्ये, तोपर्यंत जेवण होतंय.
हा,
हा.
नाही, मी घाबरलो, म्हणजे एवढा मोठा आई आपल्याकडे.
आणि काय
Hello hello, hi hi, hello hello, hi.
वाढ नानासाहेब.
कोण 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 आले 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 ते?
चला ना जाऊ,
अरे केअर माझ्यावर सोडा. या.
चला चला.
हर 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 हर, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, हर हर.
जय शिवाजी. बस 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 बस, थांबा.
हेच ते तीन वीर नानासाहेब देशमुख, पांडुरंग शिंदे आणि शिवराज वहाडणे यांनी साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांची लंडन मधली तलवार भारतात परत आणलीये.
हा
नेमकं काय घडलं ते ऐकूया त्यांच्याकडून. नानासाहेब.
बोला बोला. हा हा बोला.
महाराज
हा
महाराज
हा
मंडळी मंडळी, काय आहे की लांबचा प्रवास करून आल्यामुळं नानासाहेबांची तब्येत जरा डाऊन आहे, फिलिंग लोनली. तर ही जी आयडियाची तुफान कल्पना आहे ती ओनली नानासाहेबांच्या डोक्यातून आलेली आहे.
तूने बेबी चित्रपट नहीं देखा क्या अक्षय कुमार का? अरे वैसे ही हुआ ना, हम प्लेन से इधर और पुलिस रह गई उधर.
छत्रपती शिवरायांची लंडनमधली तलवार भारतात परत आणल्याचा या तरुणांचा दावा आहे. त्याबद्दलचे सर्व पुरावे देखील त्यांनी सादर केले. त्यांचा संपूर्ण प्लॅन बेबी या सुप्रसिद्ध हिंदी चित्रपटावर आधारित होता. या सगळ्या प्रकरणातील सत्य नेमकं काय ते आता बघण्यासारखं असेल.
साहेब, ती तलवार त्या इतिहास संशोधकांनी पाहिली. ती
ती खोटी आहे तलवार. ती तलवार खोटी आहे आम्हाला माहिती आहे. आणि त्या ब्रिटिश गव्हर्नमेंटनी याबद्दल काय बी बोलायला नकार दिलेला आहे त्या ठिकाणी. आता हे सत्य समजा जगाला कळलं असतं तर तुमचं सरकार पडलं असतं का नाही? पण म्हणलं काय आलं मग, त्याच्यापेक्षा आपण एकत्र येऊन समधी काम करूया, म्हणजे फायदा झाला तर तो समध्यानाच होईन का नाही?
योग्य विचार, एकदम योग्य विचार आहे आणि मला तुमचा समजूतदारपणाच आवडतो.
मग? <laughs>
धायगुडे, साहेबांना फोन लावा.
हा मॅडम.
घ्या घ्या बोलून शाने घ्या.
घ्या मॅडम.
वेगळ्या कुणाची तरी असेल ते आपल्याला.
नाही हो, समशेरचीच गाडी येते.
ते कसला असेल?
अरे रा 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 रा, नानासाहेब देशमुख, <laughs> वा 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 वा. शमशेर पाटील, बघितलं का कोण आले? <laughs> ए? <laughs>